जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासे त्वा बोधवावे, अपत्या परी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. दशक तिसरा, समास पहिला, जन्मदुःख निरूपण. मागच्या दशकामध्ये आपण समर्थांनी आपल्याला विशेष आपल्या ठिकाणचे असणारे अवगुण हे समजावून दिलेले आहेत आणि त्या अवगुणांबरोबर काय अभिप्रेत सद्गुण आपल्या ठिकाणी हवेत हेही समजावून दिलं. आता ते समजावून दिल्यानंतर समर्थ ह्या पूर्ण दशकामध्ये आपल्याला साधनेसाठी तयार करत आहेत. ह्या दृष्टीने आपलाच जीवनपट सुंदर शब्दात रेखाटून दिलेला आहे. आपण जन्माला आलो त्याच्या आधीची आपली गर्भातील स्थिती कुठली, आपण जन्माला येण्याच्या आधीच कशी परिस्थिती असते आणि आपण जन्माला आल्यानंतर कुठल्या प्रकारची दुःख भोगायला लागतो. म्हणजे प्रत्यक्षात जे नाव आहे ह्या समासाचं, जन्म दुःख निरूपण, तर आपण जन्माला येण्याआधी गर्भवासापासनं कसं दुःख भोगत जातो याचं सुंदर रेखाटणी ह्या समासामध्ये समर्थांनी केलेली आहे. समर्थ या समासाला सुरुवात करताना म्हणतात, जन्म दुःखाचा अंकुर, जन्म शोकाचा सागर, जन्म भयाचा डोंगर चळेना ऐसा. तीन शब्द इथे प्रामुख्याने आहेत, दुःख, शोक आणि भय. ह्या तिन्हीपासून आपल्याला निवृत्ती हवी असते. मला दुःख होतं ते प्रामुख्याने शारीरिक आणि मानसिक स्तरावर असतं आणि हे दुःख मला त्रासदायक ठरायला लागतं तेव्हा ते शोकात रूपांतरित होतं आणि जो शोक मी अनुभवतो त्यापासनं मला भयाची निर्मिती होत असते आणि काळांतराने हे भयच आपल्याला व्यापून टाकलेलं असतं. माझ्या जीवनामध्ये भयाने व्यापलेलं आहे संपूर्ण आयुष्य. माझं जीवन भयप्रद आहे आणि म्हणून निर्भय होण्यासाठीच आपण हा सगळा खटाटोप करतो आहोत. आपण त्या अनंताच्या पंथाला लागलेलो आहोत. जसं मनाच्या श्लोकातल्या पहिल्या श्लोकाची शेवटचे चरण समर्थ म्हणतात, गमू पंथ अनंत या राघवाचा, त्या अनंताकडे, त्याच अभयस्थितीकडे समर्थ आपल्याला घेऊन जात आहेत. आणि घेऊन जात असताना आपण अभय नाही आहोत, किंबहुना आपण दुःख भोगत आहोत याची आपल्यालाच काही वेळा जाण होत नसते, विसर पडलेला असतो. मग समर्थ आपण आपलं जीवन कसं जगतो, तर त्याचं प्रत्यक्ष उत्तम शब्दात निरूपण करतात. परंतु त्या निरूपणाला इथलं अंग कसं आहे, तर आपलं भोगलं जाणारं दुःख त्या अंगाने समर्थ सांगतात. संपूर्ण विश्व आणि सगळी मनुष्य जाती, किंबहुना सगळं चराचर अनेको प्रकाराने दुःख भोगत असतं. सुखाच्या आशेवर जगतं, पण दुःखाचा भोग सुटत नाही. सुख मिळेल असं वाटतं, जे फार थोडं असतं, पण दुःख मात्र भरपूर भोगत असतो. मग ते कसं कसं होतं? समर्थ म्हणतात, जन्म मायेचे मैंदावे. कसं बरं आहे ते? हा जन्म म्हणजे माझा ह्या भौतिक शरीराला जो जन्म येतोय, भौतिक शरीर निर्माण होतं. आणि हे निर्मिती आपल्या शास्त्रामध्ये, विशेष करून गर्भोपनिषदामध्ये सांगितलंय की गर्भावस्थेमध्ये काय काय भोगलं जातं, तिथून तो धरलेला आहे आपला सगळा जन्म. तर ह्या जन्माच्या ह्या सगळ्या क्रिया आणि त्यातल्या भोगावे लागणारे कष्ट, त्यामध्ये होणारा त्रास इतका छान शब्दात सांगितला आहे. समर्थ म्हणतात, हा जन्म येणे हेच दुःखाचं कारण आहे. जन्म मायेचे मैंदावे, जन्म क्रोधाचे विरावे, जन्म मोक्षास आडवे विघ्न आहे. हा जन्म आला म्हणजेच मी भगवंतापासून वेगळा आहे, आणि वेगळा आहे म्हणून मला ही देहबुद्धी आली, आणि देहबुद्धी आली म्हणून मला जन्म आला. याचाच अर्थ मी माझ्या मूळ समाधानाच्या स्थितीपासून खाली घसरलोय. इथे समर्थ म्हणतात, जन्म मोक्षास आडवे विघ्न आहे. हे मोक्षाच्या मध्ये येणारं विघ्न आहे. ज्या क्षणी जन्म आहे त्या क्षणी दुःख आहे, आणि ज्या क्षणी दुःख आहे त्यापासून आपण परमात्म्यापासून वेगळे झालेलो आहोत. तर कसं बरं होतं? समर्थ म्हणतात, पाहता शरीराचे मूळ, जन्माची स्थिती कशी आहे इथे समर्थ वर्णन करतात. पाहता शरीराचे मूळ या ऐसे नाही अमंगळ, रजस्वलेचा जो विटाळ त्यामध्ये जन्मयासी. आपल्या शरीराच्या जन्माची निर्मिती आपल्याला इथे समर्थ समजावून सांगतात. गर्भोपनिषदामध्ये ह्याचं वर्णन खूप छान येतं. समर्थ म्हणतात, जे अत्यंत विटाळ आहे त्या विटाळामध्येच ह्या शरीराच्या जन्माचं मूळ दडलेलं आहे. त्या सगळ्या विटाळाचाच गोळा हळूहळू वाढत जातो, आणि सायन्स पण आपल्याला तेच सांगतं. तर समर्थ इथे म्हणतात, वरीवरी दिसे वैभवाचे, अंतरी पोतडे नरकाचे, जैसे झाकणे चर्मकुंडाचे उघडताच नाहीये. काय वर्णन केलं आहे? वरीवरी दिसे वैभवाचे, बाहेरून कसं आपलं शरीर खूप छान दिसतं, सुंदर वाटतं, पण शरीराच्या आतले भाग उघडे झाले की प्रत्यक्ष कळतं आतमध्ये दुर्गंधीचं पोतडं भरलेलं आहे. संपूर्ण शरीराला आतमध्ये रक्त, मांस, रेत आणि ह्याला एक विशिष्ट प्रकारची दुर्गंधी असते.
आपल्याला त्याचा अनुभव येत नाही, किंबहुना आपल्याला अनुभव येऊ नये म्हणूनच परमेश्वराने वरती हे गच्च कातडीने बांधून ठेवलेलं आहे. त्यामुळे आत काय आहे ह्याचा आपल्याला बोध होत नाही, हे आपल्याला कळत नाही. समर्थ म्हणतात वरीवरी दिसे वैभवाचे, हे वैभवाचं दिसतं, खूप छान वाटतं, बघायला बरं वाटतं, परंतु आतमध्ये जी स्थिती आहे ती आपल्या अनुभवाची नाही. किंबहुना आपण त्याचा अनुभव घेऊ पण शकत नाही नीटनेटकेपणाने. आवडणारा अनुभव तो नाही. समर्थ म्हणतात जैसे झाकणे चर्मकुंडाचे उघडताच नाहीये. चर्मकुंड म्हणजे ड्रेनेज सिस्टीम आत्ताच्या काळातली आपण विचार केला तर त्याचं झाकण बंद आहे तोपर्यंत आपल्याला काही कळत नाही. ज्या क्षणी त्याचं झाकण उघडलं जातं त्या क्षणी तिथे असणारी दुर्गंधी आणि बाकी सगळं अनुभवायला येतं. तसंच ह्या शरीराचं आहे, हे बंद आहे तोपर्यंत छान आहे. समर्थ म्हणतात लाळ थुंका आणि मळ पीत श्लेष्मा प्रबळ तयास म्हणती मुखकमळ चंद्रासारखे. इथे समर्थ गमतीने एक उदाहरण देतात. लाळ थुंका आणि मळ पीत श्लेष्मा केवळ. आपल्याला सकाळी सकाळी याचा अनुभव येतो बरेच वेळा. कसा अनुभव येतो तर आपल्या नाकामध्ये, तोंडामध्ये सकाळी आपण झोपेतनं उठलो की एक दुर्गंधी येत असते, काही मळ जमा होतो. श्लेष्मा म्हणजे शेंबूड म्हणा किंवा नाकातनं येणारी घाणारी वाण, सर्दी झाल्यानंतरची स्थिती, ह्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी आपल्या ह्या मुखामध्ये म्हणजे या चेहऱ्यामध्ये आत दडलेल्या असतात. आणि त्याच चेहऱ्याला, ज्या चेहऱ्यातून प्रत्येकाच्या चेहऱ्यातून ही दुर्गंधी असतेच असते आतमध्ये, त्याच चेहऱ्याला आपण मुखकमल, चंद्रासारखं मुखकमळ ह्याची उपमा देत असतो. परंतु प्रत्यक्ष आतमध्ये ते दुर्गंधी आणि ह्या घाणीने भरलेलं आहे. हे सगळं जे वर्णन करत आहेत हे समजावून देण्यासाठी की आपण हा जो देह चांगला म्हणून धरतो, सुशोभित करतो, या सुशोभीकरणाच्या मागे या देहाची मूळ स्थिती, त्याचं मूळ द्रव्य काय आहे हे समजलेलं पाहिजे. ज्याचा मोह मला होतो आहे त्याची मूळ स्थिती काय आहे, ते कशा प्रकारे आहे हे मला समजून घेतलं पाहिजे. म्हणून समर्थ म्हणतात त्याच्या मूळ असणाऱ्या स्थितीचा आपल्याला बोध झाला की त्याबद्दल म्हणजेच आपल्या शास्त्राप्रमाणे दोष दिसले की त्यापासून वैराग्य उत्पन्न होतं. मग हे शरीरामधले असणारे दोष दिसायला लागले की लक्षात येतं या शरीराबद्दल विरक्ती उत्पन्न झाल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. समर्थ पुढे सांगतात ऐसे कारागृही वस्ती, ही कारागृहामध्ये वस्ती असते. तो जो गर्भ असतो तो आईच्या उदरामध्ये वाढत असतो आणि त्याचं ते वाढणं अत्यंत दुःखप्रद असतं, अतिशय कष्टप्रद असतं, ते दुःख सहन न करण्याजोगं असतं. समर्थ स्वतः इथे म्हणतात पोटी नसता मळमूत्र वोक मरून जाती सकळ लोक. त्या पोटामध्ये आपल्या सगळ्यांच्या विष्ठा आणि बाकी सगळं मळ भरलेलं आहे, ते जर नसेल तर मृत्यू येतो. आणि त्या अशा असणाऱ्या घाणीमध्येच हा गर्भ लोळत पडलेला असतो. म्हणून तिथे वर्णन करतं समर्थ, ऐसी कारागृहे वस्ती नवमास बहुविपत्ती नवही द्वारे निरोधती वायू कैसा तेथे. किती नेटकं वर्णन केलंय बघा. आपल्या आजचं हे सायन्स जे डेव्हलप्ड आहे त्यांना सुद्धा ज्याचा अनुभव अजून काही ठिकाणी यायचा आहे, असा अनुभव आपल्या ह्या ऋषीमुनींनी आणि आपल्या ह्या संतांनी करून वर्णन करून ठेवलेलं आहे, सांगून ठेवलेलं आहे. समर्थ म्हणतात ते कारागृह आहे. कारागृह कशाला म्हणतात? तर त्यातनं मुक्ती मिळत नसते, बाहेर आपणहून पडता येत नाही, आपण बंदी झालेलो असतो, हतबल झालेलो असतो. आणि त्या गर्भाची स्थिती आईच्या पोटामध्ये अगदी तशीच असते. तो हतबल स्वरूपात असतं, त्याला स्वतःला खाता पिता बोलता चालता काहीसुद्धा येत नाही. आई जे खाईल त्याच्यातनंच त्याला मिळणार आहे, आई जो श्वासोश्वास करील त्यातनंच त्याला काय ते मिळणार आहे. आणि त्याला ज्या स्थितीत, ज्या परिस्थितीत, ज्या घाणीत आणि ज्या अवस्थेत ठेवलेलं असतं, किंबहुना निर्मिती झालेली असते, तिथे तसंच त्याला राहावं लागतं. त्याला स्वप्रयत्नाने तिथे काही करता येत नाही, म्हणून त्याला कारागृह म्हटलेलं आहे. समर्थ स्वतः म्हणतात, ऐसीए कारागृहे वस्ती नवमास बहुविपत्ती. 9 महिने आणि 1-2 दिवस नव्हे तर तब्बल 9 महिने तिथे राहिलेलो असतो. त्या 9 महिन्यामध्ये आईच्या पोटामध्ये जठराग्नी तप्त होतो, अनेक प्रकारचे रस झिरपतात आणि ते अत्यंत कोवळं असणारा गर्भ त्या रसामध्ये न्हावून निघतो. तेव्हा तो पोळला जातो आणि त्याचं ते पोळणं म्हणजे ते भाजणं, त्याने असं वाटतं की मातेला डोहाळे लागतायत. ही अवस्था त्या गर्भामध्ये असते. तेव्हा तो तिथे धडपड करू लागतो आणि प्रार्थना करतो. त्या अवस्थेमध्ये आपल्या शास्त्रानुसार ते स्मृती असते की मी हा गर्भ इथे धारण करून इथे आलेलो आहे, माझी ही स्थिती जी आहे ही माझ्याच कारणामुळे आहे. आणि म्हणून कळवळून तो भगवंताला प्रार्थना करतो. समर्थ म्हणतात, देवा सोडविसी येथुनी तरी मी स्वहित करेन. हे भगवंता, ह्या कारागृहातून, ह्या माझ्या दयनीय अवस्थेतून, ह्या दुःख मला जे भोगावे लागतायत, जे असह्य दुःख आहेत, त्यातून माझी सुटका कर, मला यातनं निवृत्ती दे बाबा. समर्थ म्हणतात, देवा सोडविसी येथुनी तरी मी स्वहित करेन, मी स्वहित करीन, मी माझं हित साधीन, तरी गर्भवास हा चुकवीन पुन्हा न ये येथे. मी हा गर्भवास निश्चितपणे चुकवीन, आता पुन्हा मी ह्या गर्भात येणार नाही. हा गर्भ म्हणजे नरकासारखा आहे आणि ह्या नरकात पुन्हा मी येणार नाही ह्याची पूर्ण खात्री देईन, खात्री करीन माझी मी, आणि यातनं सुटण्याचा उपाय करीन. पण आत्ता मात्र प्रभो मला इथून सोडव.
तेव्हा समर्थ म्हणतात त्याचं होतं काय, मग 9 महिने झाले की ते सगळं हळूहळू कातडं बसायला लागतं शरीराला आणि त्याच्यानंतर गर्भपात म्हणजे गर्भ बाहेर पडण्याची वेळ येते, म्हणजे जन्मकाळ ज्याला आपण म्हणतो हल्लीच्या काळात, तर ती वेळ येते आणि तो गर्भ आईच्या उदरातून बाहेर यायला लागतो. आता त्या बाहेर पडण्याच्या स्थितीचं देखील समर्थ वर्णन करतात. काय आपल्या शास्त्रामध्ये अचूक वर्णन केलंय आणि समर्थ सुद्धा इतके छान वर्णन करतात. ते सरळ आलं तर ठीक, हे सगळं हल्लीचे जे गायनाकॉलॉजिस्ट आहेत त्यांना हे कल्पना असते किती अवघड असतो गर्भ आईच्या पोटातून योग्य पद्धतीने बाहेर येणं, सुखरूप बाहेर येणं, आणि बरेच वेळा तो येत नाही. ते येण्याची शक्यता कमी असली तर त्याला सिझरिंग करावं लागतं. आता हे सगळ्यांना हल्ली हे कॉमन झालेलं आहे, सगळ्यांना ज्ञात झालेलं आहे, परंतु पूर्वीच्या काळी तशी स्थिती नव्हती. जर ते आडवं आलं तर समर्थ वर्णन करतात, आडवं जर आलं तर त्याच्या हातापायाचे तुकडे करून ते गर्भ बाहेर काढावा लागायचा आणि त्याच्यामध्ये गर्भही जायचा आणि बरेच वेळा आईलाही इजा व्हायची, किंबहुना आई ती जगत नसे. ही पूर्वीची अवस्था होती. अशी अवस्था येते आणि हे सगळे भोग हे भोगावे लागतात. समर्थ म्हणतात आपण प्राण सोडला आणि मातेचाही घेतला प्राण, आईचाही प्राण घेतो तो, ते जो गर्भ असतो तो, कारण हे सगळं प्रारब्ध आहे आणि हेच दुःख आहे. आपला हा सगळा विषय जो चालू आहे तो ह्या दुःखाच्या अनुषंगाने चालू आहे. माझा जन्मकाळ, माझा जन्म हा दुःखप्रद कसा आहे हे इथे वर्णन करतायत. कारण मला आयुष्यभर दुःख भोगावं लागतंय आणि मला दुःख नकोय. सगळ्याची या बेसलाईन काय आहे तर मला दुःखरूप व्हायचं नाहीये आणि राहायचं नाहीये. ना मला व्हायचंय ना मी आहे त्या स्थितीत राहायचंय. मग मला कसं व्हायचंय? मला सुखी आणि समाधानी व्हायचं आहे, पण त्यासाठी मी दुःख भोगतोय माझ्या या परिस्थितीत हे आधी पटावं लागतं. म्हणून हा लाईफ स्केच समर्थ छान शब्दात वर्णन करतात. त्याचा जन्म एकदा कसा तरी चुकून झाला, चांगला झाला, व्यवस्थित झाला आणि तो बाहेर पडला की त्याची स्थिती काय होते? तो जे दुःख मागील विसरला, जो गर्भात असताना जे दुःख त्याच्या डोक्यात होतं, जे त्याने भोगत होता आणि जी परमेश्वराला प्रार्थना करत होता ते तो विसरला. गर्भी म्हणे कोहम कोहम बाहेरी पडता म्हणे, गर्भी म्हणे सोहम सोहम बाहेरी पडता म्हणे कोहम. बाहेर येता क्षणी त्याला सगळ्याचा विसर होतो. गर्भी म्हणे सोहम सोहम बाहेरी पडता म्हणे कोहम, ऐसा कष्टी झाला बहुगर्भवासी. बाहेर येता क्षणी विस्मरण होतं आणि विस्मरण झाल्याचा परिणाम काय होतो? मी जी कळवळून ईश्वराला प्रार्थना केलेली असते त्याचंही विस्मरण होऊन जातं आणि मग ह्या चराचर विश्वामध्ये या मायेमध्ये परत गुंततो. ज्याच्यामध्ये गुंतल्याने तो दुःखरूप झालाय, दुःख भोगतोय, तेच त्याच मायेमध्ये परत तो गुंतून जातो. मग ती गुंतवणूक कशी होते? तर हे समर्थ आपल्याला पुढच्या समासात वर्णन करतात. जय जय रघुवीर समर्थ.